नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक 17 ऑगस्ट 2024चे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर काही बाजार समित्यांमध्ये कांदा भाव हे स्थिर आहेत, तर काही बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये घसरण देखील होत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर बाजार समिती आहे सोलापूर, आवक आले 18,437 क्विंटलची, किमान दर आहे 500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3000 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक आलेली 18,100 क्विंटलची, किमान दर आहे 1300 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4126 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3280 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेले 5390 क्विंटलची, किमान दर आहे 1200 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2500 रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.